नमस्कार, सडेतोडमध्ये मी निखिला. मोदी सरकारला दीड वर्ष पूर्ण झालेलं आहे. राज्यातही भाजप सरकारला एक वर्ष पूर्ण झालंय. अशा वेळेला एकूण सरकारची कामगिरी कशी आहे आणि काँग्रेस विरोधक पक्ष म्हणून एक आक्रमकपणा आता काँग्रेसमध्ये आलेला आहे का? तेवढ्या आक्रमकपणे काँग्रेस पुन्हा एकदा राज्यात आणि संपूर्ण देशामध्ये उभी राहू पाहते का? या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करणार आहोत काँग्रेसचे खासदार Rajeev Satav यांच्याशी. नमस्कार राजीवजी, जसं आता मी म्हटलं की मोदी सरकारला दीड वर्ष पूर्ण झालेलं आहे, राज्यात भाजप सरकारला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे.
नमस्कार.
सरकारच्या एकूणच कामगिरीविषयी तुम्ही समाधानी आहात का?
मागच्या एक वर्षापासून जर पाहिलं असेल तर राज्यामध्ये भाजप शिवसेनेचं सरकार आहे, देशामध्ये सुद्धा दीड वर्षापासून मोदी सरकार आहे. आणि या दीड वर्षामध्ये जर तुम्ही पाहिलं असेल तर ह्यांनी सुरुवातीला जो ह्यांचं घोषणा होती की सबका साथ सबका विकास, आणि दीड वर्षात जर देशाच्या तुम्ही इन जनरल जर काम पाहिलं देशामध्ये झालेलं तर सबका साथ ह्यांनी घेतला, परंतु गुजरातचा विकास हा यांचा इन इन जनरल अजेंडा राहिलेला आहे आणि सगळ्याच आघाडीवर मोदी सरकार हे फेल झालेलं आहे. आता विषय असा उरतो की मग सगळ्याच आघाडीवर मोदी सरकार फेल झालेलं आहे तर ज्या पद्धतीनं काँग्रेस पक्षानं सुरुवातीला आवाज उठवायला पाहिजे होता का नाही उचलला आवाज? आणि मागच्या दीड वर्षामधलं जर एकंदरीत पाहिलं तर मोदी सरकारांचे मोदी मोदींचे परदेश दौरे म्हणजे आता जवळजवळ एकतीसच्या आसपास संख्या गेली ना, आता उद्यापासून बत्तीसावा आणि तेहतीसावा दौरा त्यांचा सुरू व्हायला लागलेला आहे. परदेशी जाण्याबद्दलही अडचण नाही, परंतु ते जात असताना नेपाळला आपण हजारो कोटी रुपयाचं कर्ज देताय, भूतानला देताय, लक्षद्वीपला देताय, मालदीवला देताय, श्रीलंकेला देताय. तुम्हाला बाहेरच्या देशांना कर्ज द्यायला पैसे आहेत, तुम्हाला बिहारच्या निवडणुकीला सव्वा लाख कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर करायला पैसे आहेत, तुम्हाला जम्मू काश्मीरच्या इलेक्शनच्या आसपास ऐंशी हजार कोटीचं पॅकेज तुम्ही दिलं. म्हणजे जर महाराष्ट्रात आज निवडणुका असत्या तर दोन लाख कोटी रुपयाचं पॅकेज महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला मिळालं असतं. पण दीड वर्षामध्ये महाराष्ट्राच्या वाट्याला काय आलं? तुम्ही विधानसभेच्या निवडणुकीला सुद्धा शिवछत्रपतींचा आशीर्वाद, चला देऊ मोदींना साथ अशा पद्धतीचे नारे दिले. दीड वर्षात, एक वर्षात शिवछत्रपतींच्या स्मारकाच्या संदर्भात तरी काही भूमिका झाली का? काहीही नाही. म्हणजे बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकाच्या संदर्भात तरी भूमिका शिवसेना भाजपने घेतली, परंतु शिवछत्रपतींच्या स्मारकाच्या संदर्भात भूमिका घ्यायला यांना वेळ मिळत नाही.
तुमच्याकडे तसे आहेत. तुम्ही म्हणताय की आम्ही सरकारला तशी संधी दिली आणि त्यामुळे कामकाज जास्त होऊ दिलं, मात्र काँग्रेसकडे तेवढा विरोधी पक्ष म्हणून सक्षम नेतृत्व नाही सभागृहामध्ये बोलण्यासाठी आणि म्हणून काँग्रेसनं आवाज उठवला नाही असं म्हटलं जातं.
तुम्ही जर पाहिलं असेल तर मोदी सरकार अस्तित्वात आल्यावर यांनी जे दोन तीन महत्वाचे निर्णय घेतले त्याच्यामध्ये भूमी अधिग्रहणाचा निर्णय यांनी घेतला. आणि भूमी अधिग्रहणाचा निर्णय काय, तर रस्त्याच्या कडेला दोन्ही साईडला एक एक किलोमीटरची जागा अक्वायर करण्याचा अध्यादेश यांनी काढला. एकदा नाही काढला, तीनदा यांना अध्यादेश काढा काढला आहे, म्हणजे सहा सहा महिन्याच्या गॅपमध्ये यांनी तीनदा हे अध्यादेश काढले. आणि हे अध्यादेश काढून ह्यांना जे वाटत होतं की ही भूमिका सगळ्यांना कन्व्हिन्स करता येईल. आता रस्त्याच्या कडेला जर एक एक किलोमीटरच्या जर तुम्ही जर एकंदरीत मोजमाप केलं तर हजारो एकर, एकर म्हणण्यापेक्षा हजारो लाखो हेक्टर जमीन यातनं सरकार अक्वायर करणार आहे. जर काँग्रेस विरोधी पक्षाच्या भूमिकेत ताकदीनं नसती तर ह्यांनी तो पास केला असता. काँग्रेसनंच ही भूमिका ताकदीनं मांडली. तुम्हाला घ्यायचेच होते निर्णय तर शेतकऱ्याचा भाव वाढवून द्यायचा निर्णय घ्यायला पाहिजे होता. महाराष्ट्राचं जर उदाहरण घेतलं तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला आजपर्यंत या सरकारनं कुठलीही मोठी मदत केली नाही. आता तुम्ही बघा, आता काय सांगतात हे की आम्ही डिसेंबरला सर्वे करू. आज महाराष्ट्रात दुष्काळ आहे, तुम्ही सुद्धा महाराष्ट्र सरकारनं दुष्काळ जाहीर केला, दुष्काळ जाहीर झाला, अनेक ठिकाणी टँकर्स लागलेले आहेत, आत्महत्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि हे निर्णय घेणार आहेत जानेवारीमध्ये. म्हणजे अजून दोन महिने जनतेच्या वाट्याला, शेतकऱ्याच्या वाट्याला काहीच द्यायचं नाही आणि दोन महिन्यानंतर काहीतरी थातूर मातूर करायचं, असा ह्यांचा अजेंडा आहे. सगळ्यात अडचणीचा मुद्दा हा आहे की देशाच्या कृषी मंत्र्याला या समस्येची जाणीव नाही.
बरोबर, ह्याच ह्याच मुद्द्यावर येत होते मी राजीवजी. ज्यावेळेला कृषी मंत्र्यांनी असं म्हटलं की शेतकऱ्यांच्या आत्महत्या या कौटुंबिक कारणामुळे होतात, त्यावेळेला तुम्ही यावर आवाज उठवला, तुम्ही संताप व्यक्त केलात याविषयी. मात्र त्यानंतर सुद्धा शेतकऱ्यांचा तेवढा आवाज हा संसदेमध्ये बुलंद झालेला पाहायला मिळाला नाही.
ह्यातली भूमिका सरकारनं फार स्पष्ट केलेली आहे. सरकारची भूमिका व्यापाऱ्याची आहे आणि जर सरकार व्यापाऱ्यासारखं वागायला लागलं तर शेतकरी आणि गोरगरिबाचं काही खरं नाही. आज तूर डाळीचे जर तुम्ही भाव पाहत असाल की दोनशे रुपयाच्या वर तूर डाळ गेली किंवा आता तांदळाचे भाव वाढले, मग उत्पादन कमी झालं का? जर उत्पादन कमी झालं होतं तर तुम्ही आयात करण्याचा निर्णय योग्य वेळी का नाही घेतला? तुम्ही निवडणुकीच्या आधी काय सांगायचे की असं काहीच होऊ देणार नाही, मी आधीच पाहिल, आणि सगळे युट्यूबवर व्हिडिओ आहेत, म्हणजे आम्ही सांगायचं काही कामच नाही. म्हणजे मोदींचे धन्यवाद की त्यांनी इतकं बोललेलं आहे, एकही असा विषय नाही की ज्याच्यावर ते बोललेले नाही. त्यामुळं कुठलाही विषय घेतला तर त्याच्यावर मोदींनी मागच्या सरकारमध्ये सरकारच्या विरोधात ट्विट केलेले आणि टीका केलेले अनेक व्हिडिओचे दाखले आहेत. तुम्ही सोयीस्कररित्या विसरून जाता. तुम्ही चाय पे चर्चेला यवतमाळमध्ये आला होतात, यवतमाळमधल्या ज्या शेतकऱ्याबरोबर बसून तुम्ही चाय पे चर्चा केली त्या शेतकऱ्याने आत्महत्या केली, तुम्हाला त्याला संवेदना पाठवावंसं सुद्धा वाटलं नाही. याच्यासारखं दुर्दैव काय असतं? मुख्यमंत्री ज्या शेत ज्या शेतकऱ्यानं आत्महत्या केली त्याच्या पत्नीला भेटले आणि त्या पत्नीनं दहा दिवसानंतर परत आत्महत्या केली. म्हणजे सरकारबद्दल विश्वास लोकांना वाटायला तयार.
म्हणजे आता तुम्ही म्हणता की सरकारने काही केलं नाही, आत्महत्या होत आहेत शेतकऱ्यांच्या. मग असं असताना जे सत्तेत असताना राहुल गांधी इथे येऊन दौरे करायचे किंवा यवतमाळमध्ये जाऊन शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घ्यायचे, मग त्यानंतर म्हणजे भाजपचं सरकार आल्यानंतर सुद्धा एकही दौरा राहुल गांधींनी का नाही केला महाराष्ट्राचा?
जसं तुम्ही राहुल गांधींच्या संदर्भात आत्ता सांगितलं की मुख्यमंत्री मागच्या वर्षभरामध्ये बारा महिन्यामध्ये बारा किलोमीटर काय चाललेत असं मी तर काही पाहिलेलं नाही. पण राहुलजींनी तुम्ही दोन महिन्यापूर्वी पाहिलं असेल तर अमरावतीचा दौरा केला. पंचेचाळीस डिग्री टेम्परेचरमध्ये त्यांनी चौदा किलोमीटरची पदयात्रा एका सकाळी एक चार पाच तासामध्ये केली. पंचेचाळीस डिग्री टेम्परेचर होतं. आम्ही प्रत्येक राज्यामध्ये रस्त्यावर जमिनीवर चाललेलो होतो. आणि काँग्रेसच्या नेत्यांच्या संदर्भात एक आक्षेप असायचा की हे नेते हवेत आहेत, पण राहुलजींनी स्वतः जमिनीवर चालणं, रस्त्यावर पदयात्रेचा विषय सुरू केला आणि आज लोकांशी संवाद ही जी भूमिका आम्ही घेतलेली आहे आणि त्या भूमिकेमुळे लोकांचं सुद्धा ज्या पद्धतीनं कम्युनिकेशन आमच्या नेत्यांचं, आमच्या कार्यकर्त्यांचं लोकांशी व्हायला पाहिजे होतं ते मध्यंतरीच्या काळात कुठेतरी राहिलं होतं. कदाचित सत्तेमुळे ते ड्रॉबॅक सुद्धा आले असतील, पण आता एक विरोधी पक्षाची भूमिका म्हणून तुम्ही पाहिलं असेल की ज्या पद्धतीनं बिहारचा निकाल घ्या की एवढं बिहारमध्ये पंतप्रधानांनी पस्तीस रॅल्या केल्या, म्हणजे पंतप्रधान भारतात जर ह्यावेळेस राहिले असतील तर त्याचं श्रेय फक्त बिहार निवडणुकीला द्यावं लागेल.
तुम्ही म्हणता इथे की पंतप्रधान भारतात राहतच नाहीत, म्हणजे सर्वसामान्यांचा जो सूर आहे त्या सुरामध्ये काँग्रेसचा देखील सूर आहे. मात्र आज इतकी वर्ष तुम्ही सत्तेत होता, तुम्ही स्वतः खासदार आहात, त्यामुळे मोदींच्या परदेश दौऱ्याकडे तुम्ही नेमकं कसं पाहता? कारण हे परदेश दौरे गुंतवणुकीसाठी, इतर सगळ्या देशांबरोबरच्या संबंधांसाठी तेवढेच महत्वाचे आहेत. मग जनता जसा विचार करते तसाच विचार काँग्रेस करते.
आज अठरा महिन्यानंतर तुमचं पाकिस्तानशी संबंध चांगले नाहीत, तुमचे चीनशी संबंध चांगले नाहीत, तुमचे श्रीलंकेशी संबंध चांगले नाहीत, तुमचे नेपाळशी संबंध चांगले नाहीत, आता तुमचे खालीच फक्त मालदीव वगैरेशी संबंध बरे आहेत, म्हणजे तुमचा एकही शेजारी. आणि ही परिस्थिती काँग्रेसच्या वेळेस नव्हती. नेपाळ हा भारताचा चांगला मित्र राहील याची खबरदारी काँग्रेसने घेतली. म्हणजे तुम्ही परदेशात जा, तुम्ही परदेशातच राहा, काही हरकत नाही, परंतु तुम्ही जाऊन आउटपुट काय, त्याचा आउटपुट शून्य आहे.
आत्ता काँग्रेस खऱ्या अर्थानं विरोधकाच्या भूमिकेमध्ये आलेली आहे. बिहार इलेक्शनमुळे आणखी बळ वाढलंय काँग्रेसचं, त्यामुळे पुढच्या काळामध्ये तुम्ही कसा सरकारला जाब विचारणार हे मी तुमच्याकडून जाणून घेणार आहे. वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची.